तर विधानसभा निवडणुकीत आपल्या विरोधात कट रचल्याचा आरोप राम शिंदेंनी केला. mahayuti धर्म पाळणं अपेक्षित होतं, मात्र पवार कुटुंबात अघोषित करार झाला होता असा दावा राम शिंदेंनी केलेला आहे. पाहूयात.
माझी सभा झाली असती तर काय झालं? माझी सभा झाली असती तर काय झालं?
जामखेडमध्ये एक सभा झाली असती तर तुझं काय झालं असतं असं अजित पवार रोहित पवारांना म्हणाले.
माझी सभा झाली असती तर काय झालं?
तर याच वाक्यावरून आता मोठं रामायण सुरू झालंय. जामखेडमध्ये काका पुतण्याची छुपी युती असल्याचा आरोप कर्जत जामखेडचे भाजप उमेदवार राम शिंदेंनी केला. रोहित पवारांच्या विरोधात अजित पवारांना सभेसाठी आपण 4 ते 5 वेळा बोलवलं, पण अजित दादा आले नाहीत असा आरोप राम शिंदेंनी केला. त्याचा पुरावा म्हणून त्यांनी काही SMSही माध्यमांना दाखवलेले आहेत.
मला वाटतं की 7 तारखेलाच मी त्या संदर्भामध्ये मागणी केली होती त्यांच्याकडे आणि अनेक वेळा पाठपुरावा केला त्यांच्याकडून, अनेक वेळा त्यांच्याकडून पाठपुरावा केला, परंतु प्रतिसाद मिळाला नाही. हा तर मेसेज आहे. आदरणीय दादा नमस्कार, 227 कर्जत जामखेड जिल्हा अहिल्यानगर मतदारसंघ निवडणुकीसाठी आपली प्रचार सभा तारीख मिळावी ही विनंती, आमदार प्राध्यापक राम शिंदे. हा मेसेज आहे. हा ऑक्टोबर 7 तारखेचा थेट अजितदादांना मेसेज आहे. मला त्यांनी नंबर दिला होता, हा एकदम त्यांचा प्रायव्हेट नंबर आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरही कळवलं होतं, PAला कळवलं होतं, त्यांच्या जवळच्या माणसांनाही कळवलं होतं, परंतु प्रतिसाद मिळाला नाही.
पवार कुटुंबानं रचलेल्या कटाचा आपण बळी ठरल्याचा आरोप राम शिंदेंनी केला.
त्यांचा जो कौटुंबिक करार झाला की अजितदादांनी कर्जत जामखेडमध्ये लक्ष द्यायचं नाही आणि रोहित पवारांनी बारामतीमध्ये लक्ष द्यायचं नाही, हा जो करार झाला आणि या दोघांच्या मध्ये जी माझ्या विरोधात कट कारस्थान रचलं गेलं त्याची आज स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीस्थळावरती भेट झाल्यानंतर परिचिती आली.
आता मग तसं बघितलं तर अमित शहा साहेबांची तर सभा ठरली होती, ती कॅन्सल केली. म्हणजे अमित शहा साहेबांनी सुद्धा तुम्हाला कट केलं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुम्हाला कट केलं, त्यानंतर तुम्ही बावनकुळे साहेब तुमच्याकडे आले नाहीत, त्यानंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री तुमच्याकडे आले नाहीत आणि नड्डा साहेब आले आणि न बोलताच निघून गेले. म्हणजे ह्या सगळ्या तुमच्या पक्षाच्या नेत्यांनी तुम्हाला कट केलं का? म्हणजे तुम्ही फक्त एका नेत्याबद्दल बोलताय, अजितदादांबद्दल, तुमच्या नेत्यांबद्दल जरा सांगा ना की हे नेते का नाही आले तुमच्या प्रचारासाठी? म्हणजे ह्यांनाच कदाचित त्या नेत्यांना माहीत होतं तुम्ही पडणार आहात, नाही तर असं समजूया की मी त्यांना फोन केला सगळ्या भाजपच्या मोठ्या नेत्यांना, कृपा करून आपण येऊ नका माझ्या मतदारसंघामध्ये, मला सहकार्य करा, त्यांनी ते ऐकलं असावं. म्हणजे त्यांचं वजन हे त्यांच्या पक्षात कमी आणि माझं वजन त्यांच्या पक्षात जास्त आहे असं आपण म्हणायचं का? त्यामुळे आता ते रडीचा डाव खेळतात. 2019ला असेच ते रडले, डोळ्यात पाणी आणलं असावं, मी व्हिडिओ बघितला नाही, त्यावेळेस डोळ्यात पाणी आणून खापर कोणावर फोडलं तर विखे पाटील साहेबांवर फोडलं तर त्यांना काय प्रेझेंट मिळालं, तर मागच्या दरवाजाने ते आमदार झाले. आता त्यांची अपेक्षा आहे की हे कापड दादांवर फोडावं आणि मागच्या दरवाजाने मंत्रिपद मिळावं.
राम शिंदे यांचा अजित पवारांबाबत काही गैरसमज झाल्याचा दावा राष्ट्रवादीनं केलाय.
राम शिंदे साहेब हे भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते आहेत. त्यांना कोणीतरी नक्कीच गैरसमज करून दिलेला आहे. आज त्यांनी जी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की अजितदादा प्रचाराला आले नाहीत म्हणून माझा पराभव झाला, मला असं वाटते कुठंतरी कोणी मिसगाईड केलंय. स्वतः अजितदादांनी मला निरोप दिला होता की तू कर्जत जामखेडमध्ये जा. पार्थ पवारांनी मला 4दा फोन केले होते की आपल्याला कर्जत जामखेडमध्ये जायचं आहे, पण आम्ही आमच्या पक्षाच्या प्रचारात असल्यामुळे तिथं येता आलं नाही.
राम शिंदेंनी केलेले आरोप गंभीर स्वरूपाचे आहेत. या आरोपांमुळे भाजप आणि राष्ट्रवादीत अविश्वासाचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. सीमा आढे, zee 24 तास, Mumbai.
Zee 24 Taas.